मी विमल यशवंतराव जटाळे, मी प्राथमिक शाळा झरा केंद्र बाबळी केंद्र बाबळी आहे. तर मी झरा या ठिकाणची मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे.
मॅडम, आपले शिक्षण किती झाले आहे त्याबद्दल सर्वांना माहिती जाणून घेण्यास आवडेल.
मी दहावी माझी त्र्याण्णवला झाली, बारावी पंच्याण्णवला झाली, डी एड नव्याण्णवला झालं आणि बी ए माझं पत्र यशवंत गुप्तद्वारा यशवंतराव चव्हाण विद्यापीठाद्वारे हा मुक्त विद्यापीठाद्वारा नाशिक येथे एकोणीसशे दोन हजार दोनला माझं बी ए पूर्ण बी ए पूर्ण झालं आणि डी एस एम सुद्धा पूर्ण झालं.
मुक्त विद्यापीठ नाशिक नाशिक. बघा, निश्चितच मॅडमनी नोकरी लागल्यानंतर अगदी संसार सांभाळून स्वतःचं शिक्षण देखील आणि शाळेसोबत देखील दोन्ही भूमिका बजावत त्यांनी आपलं खूप छान शिक्षण पुढे चालू ठेवलेलं आहे, निरंतर ठेवलेलं आहे आणि व्यावसायिक पात्रता देखील त्यांनी वाढवलेली आहे.
विज्ञान.
खूप छान मॅडम. यानंतरचा पुढील प्रश्न माझा असा आहे की आपण कोणत्या पदावर कार्यरत आहात?
मी सध्या मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे.
या पदावर पोहोचण्यासाठी आपल्याला काही अडचणी आल्यात का? आल्या असतील तर त्या कोणत्या आल्या?
मी दोन हजार अठरा या ठिकाणी झऱ्याला बदली झाली तेव्हा माझ्या माझ्यासोबत संगीता देशमुख नावाच्या आम्ही दोघे दोन शिक्षकी शाळा होती ती, त्या पण लेडीज मी पण लेडीज, पण त्यांची सेवा जास्त झाल्यामुळे त्या पहिले अकरा महिने माझ्यासोबत होत्या, त्या याच्यामध्ये. नंतर त्यांची बदली झाली पती पत्नी एकत्रीकरणामध्ये. मग माझ्यासोबत पवार सर आले, अनिल पवार सर, तर ते माझ्यापेक्षा ज्युनियर आहेत म्हणून मला मुख्याध्यापक चार्ज घ्यावाच लागला आणि मी ते काय नाकारू शकले नाही आणि म्हणून मी इथं काही मला कोणती अडचण नाही.
खूप छान मॅडम, यामध्ये निश्चितच तुमची मेहनत दिसून येते आणि एक काम करण्याची सातत्य आणि चिकाटी सुद्धा दिसून येते. या पदाची म्हणजे या पदा याच व्यवसायाची निवड तुम्ही का केली?
म्हणजे
शिक्षण क्षेत्रातील याच व्यवसायाची.
माझं बारावी सायन्स होतं. बारावी सायन्सला मला अठ्ठ्याहत्तर टक्केवारी होती माझी. तर तेव्हा बी एम एसला नंबर फॉर्म भरला होता, पण तेव्हा डी एड माझं ते लग्न जुळून आलं होतं, पण माझे मिस्टर शिक्षक असल्यामुळं मी पण डी एडलाच फॉर्म भरला. आणि माझं तेव्हा परभणी जिल्हा होता, तेव्हा तिथं दोन परभणी जिल्हा आणि यवतमाळ, तर दोन फॉर्म भरले होते. तर सर माझे विदर्भात होते शंभा पिंपरीला, तेव्हा जुळून आलं होतं लग्न. मग इकडचा नाकारून मी डी एडचा फॉर्म मी यवतमाळमध्ये डी एड केला, पुसदमध्ये शिवाजी अध्यापक केलेला, आणि म्हणून मी शिक्षक वृत्ती निवडले.
छान मॅडम, म्हणजे प्रत्येकाची या व्यवसायाची निवड करण्याची कारण वेगवेगळी असतील, पण मॅडमची नवरा शिक्षक मिळाल्यामुळे त्यांनी या पदाची निवड केली. खूपच छान वाटलं.
तुम्ही या पदावर समाधानी आहात का मॅडम?
हो, मी या पदावर समाधानी आहे, कारण माझे सहकारी नाविन्य आता श्री लाखे सर देगलूरवरून, तसे रायगडवरून आलेले आहेत जिल्हा बदलीवरून, आणि माझ्यासोबत अनिल पवार सर आहेतच. माझे सहकारी अत्यंत चांगले, सगळे सहकार्याची भावना आहे त्यांच्या मनात आणि गाव पण माझं झरा हे गाव खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे मला काही जर कोणती काही अडचण आलेली नाही.
प्राथमिक शिक्षिका म्हणून त्यांनी पदावर रुजू झाल्यानंतर काही काळातच त्या मुख्याध्यापक या पदावर रुजू झाल्या. तर या पदावर आल्यानंतर तुमच्या कामाचे स्वरूप काय बदलले, म्हणजे एक शिक्षिका म्हणून आणि त्यानंतर मुख्याध्यापक म्हणून, मुख्याध्यापक झाल्यानंतरचं तुमचं कामाचं स्वरूप काय होतं?
मुख्याध्यापक झाल्याच्या नंतर माझं कामाचं स्वरूप, मी तशी मुख्याध्यापक म्हणजे आम्ही तिघं पण मुख्याध्यापकच आहोत. मी पहिल्यांदा त्या खुर्चीवर कधी बसलेच नाही, आजही बसले नाही, बसणारही नाही. आम्ही मी म्हणत असते सरांना, आमच्या शाळेतल्या लोकांना, सर आपण तिघही मुख्याध्यापक, तिघही एच एम म्हणजे तिघही शिक्षक आणि तिघही मुख्याध्यापक. जेव्हा तुम्ही काम करसाल, टीसी वगैरे लिहिसाल, तेव्हा तुम्ही त्या पद खुर्चीवर बसायचं, जेव्हा मी कोणतं काम करेल मी तेव्हा त्या खुर्चीवर बसेल. त्याच्यामुळे आमच्या इथं त्या खुर्चीचा कोणालाही म्हणजे असा अभिमान किंवा असं कोणती गोष्ट नाही. म्हणून ही गोष्ट मला प्राथमिक सांगायची आहे.
निश्चितच हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. तुमच्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांमध्ये जी हार्मोनियस बॉन्डिंग आहे ती निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. आता शेवटचा माझा प्रश्न आहे की तुम्ही आम्हा सर्वांना कोणता संदेश द्याल?
संदेश जर झाला तर आपण निवड श्रेणी प्रशिक्षण घेत आहोत, त्याच्यामधून मी देत आहे की आपल्या शाळेत आता बरेच आपले चर्चे विषय झाले की आपल्या शाळेत सामंजस्यपणा, एकोपा हे फक्त आपण शालेय सहकार्यामध्ये आपण ठेवला पाहिजे. बस मला सांगायचं.
धन्यवाद मॅडम.